नवीन वर्ष आले की सर्वांचे लक्ष ज्योतिषाकडे वळते. ज्योतिषामध्ये आपल्याला जाणून घेता येते की या नवीन वर्षानुसार आपल्याला कशा प्रकारे फळ मिळणार आहे. गोचर कुंडलीनुसार आपल्याला हे जाणून घेता येते. आपली जी राशी आहे मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या बारा राशींचे वेगवेगळे आपल्याला वार्षिक भविष्य जाणून घेण्याची इच्छा असते किंवा माझ्या राशीला कशा प्रकारे फळ देणारे हे नवीन वर्ष आहे, या नवीन वर्षामध्ये कशा प्रकारे मला नवीन संधी मिळतील, नोकरीमध्ये बढोतरी होईल का, व्यवसाय कसा असेल, शिक्षण कसे असेल, विद्यार्थ्यांचे शिक्षण कशा प्रकारे असेल, मी केलेल्या मेहनतीचे फळ मला या वर्षामध्ये नक्की मिळेल का, हे सर्व जाणण्याची इच्छा आपल्याला असते. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात की कर्क राशींसाठी हे नवीन वर्ष कशा प्रकारे आहे. नमस्कार, मी आपले सर्वांचे vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. कर्क राशीबद्दल जाणून घेत असताना दोन हजार चोवीस हे वर्ष अत्यंत शुभफळ देणारे आहे आणि तुमच्या कार्यामध्ये उत्साह भरणारे हे नवीन वर्ष आहे. या नवीन वर्षामध्ये तुम्हाला मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्याकडे लक्ष देणे तितकेच गरजेचे आहे. तुम्ही कोणतेही कार्य करत असाल त्या कार्यामध्ये तुम्हाला कोणतीही मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्याकडे दुर्लक्ष करण्याची गरज पडणार नाही. आपण याची काळजी घ्यावी. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उत्साह वाढवणारे हे नवीन वर्ष आहे. तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ या वर्षी तुम्हाला यशाच्या स्वरूपात मिळणार आहे. हे नवीन वर्ष अत्यंत शुभकारक विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. तुम्ही केलेले शिक्षण भविष्यामध्ये तुम्हाला अत्यंत शुभफळ असे या नवीन वर्षाचे फळ मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हे वर्ष अत्यंत शुभफळ देणारे आहे आणि तुम्ही केलेल्या कामाचे फळही तुम्हाला या नवीन वर्षामध्ये मिळणार आहे. नोकरीत तुमचे मन काही कालावधीसाठी लागणार नाही, त्यासाठी तुम्ही आपण आपल्या नोकरीत आणि कामावरती लक्षपूर्वक कार्य करावे. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी मेहनतीचे फळ देणारे आहे. या नवीन वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या मेहनतीवरती नवीन संधी, बढोतरी या नवीन वर्षामध्ये तुम्हाला नक्की दिसून येईल. या वर्षी तुम्ही केलेल्या सर्व कार्यांमध्ये तुम्हाला यशस्वीरित्या सफलता आणि तुमचे नाव लौकिक या वर्षामध्ये होणार आहे. व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी हे वर्ष धनलाभ करणारे आहे. आपण एकाच कामामध्ये जरी असलो तरी त्या कामातून तुम्हाला अत्यंत शुभफळ आणि लाभ या वर्षामध्ये मिळणार आहे. आपण या वर्षामध्ये नवीन गुंतवणूक किंवा इन्व्हेस्टमेंट करावी. जर आपण या नवीन वर्षामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर त्याचे भविष्यामध्ये अत्यंत शुभकारक असे फायदे तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर कौटुंबिक सौख्य पाहत असताना या वर्ष कुंडलीमध्ये अत्यंत शुभ फळ असे तुम्हाला मिळणार आहे. सौख्य, सुख, समृद्धी लाभणारे हे वर्ष आहे. या वर्षामध्ये तुमचे आरोग्यही उत्तम असेल, परंतु आपण कार्य करत असताना किंवा काम करत असताना आपली मानसिक आणि शारीरिक शक्ती अत्यंत गरजेची असते. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नये. या नवीन वर्षामध्ये तुमचे दूरचे प्रवासही घडून येण्याचे योग आहेत आणि त्यासोबतच या नवीन प्रवासामध्ये, दूरच्या प्रवासामध्ये तुम्हाला नक्कीच शुभफळ मिळणार आहे. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी अत्यंत नवीन संधी उपलब्ध करून देणारे ठरेल. या नवीन वर्षामध्ये तुम्ही नक्कीच कोणतीही कार्य सुरू करू शकाल आणि तुमचा कोणताही बिझनेस असेल तर त्यातूनही तुम्हाला धनलाभ मिळणार आहे. तुम्ही बढोतरी, इन्व्हेस्टमेंट व्यवसायामध्ये करावी. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी आपल्यासाठी नवनवीन संधी शोधावी. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण केलेल्या शिक्षणाचा फायदा आपल्याला भविष्यामध्ये होणार आहे. यावर्षी आपण जे काही शिक्षण घेणार आहोत त्याचे तुम्हाला भविष्यामध्ये अत्यंत शुभकारक असे फळ दिसून येईल. त्यासाठी आपण आत्ता मेहनत करणे तितकेच गरजेचे आहे. आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे. धन्यवाद.